ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार पुणेकरांनो, परत एकदा आम्ही तुमच्या सेवेत हजर झालेलो आहे. कोकण आंबा महोत्सव, हिंगणे चौक, सिंहगड रोड, पुणे येथे. दरवर्षीप्रमाणे गेले 7 वर्ष झाले आपला आंबा महोत्सव भरतो आहे. यंदाही खूप छान देवगड, रत्नागिरीचे आंबे आलेले आहेत. कृपा करून सगळ्यांनी या कोकण महोत्सवाला भेट द्यावी, हे आमची इच्छा. आमचा कोकण महोत्सवामध्ये स्टॉल आहे, गुरुदत्त आंबा स्टॉल म्हणून फेमस आहे. हे बघा, देवगडचे आंबे आहेत, रत्नागिरीचे आंबे आहेत आणि होलसेल दरात आहेत, मार्केट यार्डच्या भावात आहेत आंबे. कृपा करून सगळ्यांनी व्हिजिट करावी. आपल्या महोत्सवामध्ये आहेत देवगडचे आंबे आहेत, रत्नागिरी आहे, अमृत पायरी आहे आणि फक्त कोकणचेच आंबे आहेत. आपल्याकडं कर्नाटक आणि केरळ हापूस हा अजिबात नाही आहे. ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलच आंबे विकतो आम्ही फक्त आणि हे खात्रीशीर मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे पुण्यात. महोत्सवाची सुरुवात झालेली आहे गुढीपाडव्यापासून. आता हा सीझन सगळ्यात मोठा आंबा महोत्सव आहे आपला. 30 जून पतूर, सॉरी, 30 मे पतूर हा आंबा महोत्सव चालू राहणार आहे. सगळ्यांनी भेट द्यावी.
स्वस्तातच मिळणार.
आंबे सगळ्यात मार्केट यार्डच्या होलसेल भावात आंबे आहेत.